लाडक्या बहिणींना आता ढकलून द्यावं.
केवळ तेच नाही तर लाडक्या बहिणी
दत्ता भरणेंना सांगा गावातल्या चार बहिणी घ्या आणि चंद्रभागेला घेऊन ढकलून द्या त्यांना. आता काय राहिलं?
भरणे म्हणतायत, लाडक्या बहिणी आता नकोशा झालेल्या आहेत, त्यांच्या निधीमुळे आम्हाला निधी मिळत नाही.
केवळ तेच नाही तर सर एक एक मिनिट सर, केवळ तेच नाही तर लाडक्या बहिणी
<laughs> लाडक्या बहिणींना आता ढकलून द्यावं. दत्ता भरणेंना सांगा गावातल्या चार बहिणी घ्या आणि चंद्रभागेला घेऊन ढकलून द्या त्यांना. आता काय राहिलं?
ला दत्ता भरणेंनी देखील आवाज उठवलेला आहे. छगन भुजबळ देखील म्हणतात की तिजोरीवरचा ताण लपवण्यात अर्थ नाही. तर ही जी योजना आहे त्याच्यावर आता स्वगृहातूनच अशा प्रकारे अहेर दिला जातो.
असं आहे की मुळात मुळात सत्तेसाठी वाटेल ते ही भूमिका आहे त्यांची. सत्ताधुंद झालेलं सरकार महाराष्ट्राला मद्दाधुंद करायला निघालंय, त्याचं उदाहरण आहे. सत्ताधुंद आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता मारो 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 निशाणी मारो, म्हणजे आता प्रत्येक मंत्री येईल तेव्हा असंच करत येईल.
मग तो ताण कमी करण्यासाठीच मद्याची परवानगी दिली जाते असं वाटतं का?
maharashtra विका ना, गेटवे ऑफ इंडिया विका ना, लिलाव करा गेटवे ऑफ इंडियाचा. कालांतराने रायगड, राजगड, अकरा किल्ले आलेत ना, त्याचाही लिलाव करा. पैसेच कमवायचेत आपल्याला. आपल्याला नीतिमत्ता, नीतिमूल्य, साधू संतांचा maharashtra, वारकऱ्यांचा maharashtra, ज्ञानेश्वराचा maharashtra, तुकारामाचा maharashtra, अरे हटाव. ये maharashtra जॉनी वॉकर का है, जॉनी वॉकर.